माणसाचं दिसणं नाही तर त्याचं असणं महत्त्वाचं असतं. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या जडणघडणीत माणसाचं दिसणं नाही तर असणं पाहिलं, त्याचं कर्तृत्व पाहिलं, त्याची कष्ट करण्याची जिद्द पाहिली, तो कुठंपर्यंत काय काय करू शकतो ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी अंदाज लावला. संत गाडगेबाबा म्हणाले होते की देव हा दगडात नाही तर तो जनमानसात आहे. तो जनमानसातला देव मला बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या त्या पंढरीच्या प्रवासात विठ्ठल नानांमध्ये दिसला आणि म्हणूनच मला तो बाहुलेला विठ्ठल या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा आहे. विठ्ठल ड्रायव्हर बुधकर अर्थात विठ्ठल नाना, साध्या राहणीचा माणूस, साध्या विचारसरणीचा माणूस. अगदी तुमच्या माझ्यासारखे येड्या गबाळ्यानं फोन करावा आणि नानांना लगेच उचलावा. आपण प्रश्न विचारावेत आणि नानांना त्याची मोकळेपणानं, अगदी मोकळ्या मनानं उत्तरं द्यावीत. इतका साधा माणूस, अगदी प्रत्येकाला आपलासा कोणीतरी नातेवाईक आहे असं वाटावं, इतका साधा आणि प्रेमळ स्वभावाचा माणूस म्हणजे विठ्ठल नाना. तसं नानांचा बैलगाडा शर्यत क्षेत्रातला प्रवास पाहिला तर त्यांचा 28-30 वर्षांचा प्रवास आहे. तेवढं माझं वयही नाही आणि म्हणून त्यांनी काय बोलावं, त्यांनी कसं वागावं, त्यांनी कशी गाडी चालवावी हे सांगण्या एवढी माझी पात्रता नाही. परंतु ज्यांनी जे जे काही केलं आणि जे मला भावलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. त्यांचा प्रामाणिकपणा रणजित निंबाळकर सरांना दिसून आला म्हणून त्या माणसानं त्यांना आपलंसं केलं. जसा महाभारतामध्ये अर्जुनाला रथी अर्थात भगवान श्रीकृष्ण भेटले, तसं नानांचं आयुष्य ज्या माणसामुळं पालटलं, त्यांच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं, ते रणजित निंबाळकर सर. दुर्दैवानं त्या माणसाला या विश्वातून जावं लागलं, परंतु त्या माणसामुळं त्यांना एक आयुष्याला उभारी मिळाली. परंतु नानांच्या जर आयुष्याचा प्रवास पाहायला गेलं तर अगदी नावीचा वजीर, जो बैल अगदी टॉपला पळत होता, त्या बैलापासून सध्या अगदी 9 वेळा प्रथम क्रमांक मिळवून हिंदकेसरी झालेल्या बकासूरपर्यंतचा, किंवा सध्या अनेक मैदानं गाजवतो तो सर्जा असेल, अशा कित्येक तरी बैलांचा प्रवास त्यांनी जवळून पाहिला आहे. अशी कित्येक तरी टॉपची म्हणजे अगदी एका नंबरात पळणारी बैलं त्यांनी चालवलेत. मग हे कोणा येडागबाळ्याचं काम नाही, त्यासाठी सुद्धा बुद्धी लागते, चातुर्य लागतं, सहनशीलता लागते, संयमही लागतो, कारण हार जीतही पचवावी लागते, लोकांचं, पब्लिकचं, बैलगाडा शौकीनांचं बोलणंही ऐकावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या किंवा सुखदुःखांच्या चढउतारांच्या या टप्प्यातून ह्या सगळ्या पायऱ्या चढत उतरत नाना इथपर्यंत पोहोचलेत. परंतु आता जर नानांच्या आयुष्याकडे पाहायला गेलं तर ह्या साध्या माणसाच्या आयुष्यात आता सध्याच्या काळात अनेक जबाबदाऱ्या आहेत. त्यांची कुटुंबाची जबाबदारी आहे, दुसऱ्या बाजूला रणजित निंबाळकर सरांची बैलं त्यांच्याकडे सांभाळायला आहेत. आणि हो, जसं महाभारतामध्ये द्रौपदीच्या पाठीमागं भगवान श्रीकृष्ण उभं राहिलं होतं, तसं अंकिताताईंच्या पाठीमागे राहुलदादा पाटील आडवलीकर ते तर खंबीरपणे उभे राहिलेच, परंतु नानांचं आणि ताईंचं सुद्धा एक भावा-बहिणीचं नातं आहे. आता नानांनी त्या बहिणीला जसं भगवान श्रीकृष्णांना द्रौपदीच्या न्यायासाठी महाभारत घडवलं, तसं नानांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक भावाचं नातं खंबीरपणे निभवावं एवढी नानांकडून अपेक्षा आहे, बाकी कुठलीच अपेक्षा नाही. साई सर्जा कायमच गुलालात राहतील. नानांच्या खांद्यावरती, नानांच्या कपाळावरती कायमच गुलालाची उधळण होत राहील यात तीळ मात्र शंका नाही. कारण विचार ज्यांचे साधे असतात, मन ज्यांचं निर्मळ असतं, त्यांच्या पाठीशी परमेश्वर कायम उभा असतो. ह्या नानांना उदंड आयुष्य लाभो. विठ्ठल ड्रायव्हर बुधकर हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या लहान थोरांपासून जुन्या जाणत्यापर्यंत माणसापर्यंतच्या खेड्यापाड्यातल्या प्रत्येक गल्लीबोळात पोहोचत राहो. प्रत्येक मैदानात त्यांच्या अंगावरती गुलाल उधळत राहो, एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवा कंटेंट, एक नवा नंदी, ग्रामीण जीवनाचा एक नवा प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.